आपल्या माध्यमातून तमाम भारतवासियांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर श्रीकृष्ण जन्माच्या सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा आपल्या माध्यमातून तमाम जनतेला मी या निमित्ताने देतो. कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा आम्ही तटकरे परिवार असेल किंवा मान्य खासदार तटकरे साहेब असेल, गेले 40 वर्ष म्हणजे 4 दशकाहून अधिक काळ रायगडच्या जनतेची प्रामाणिकपणाने सेवा आम्ही करत आलो आहे. म्हणूनच आज रायगड जिल्ह्यातील कानाकोपऱ्यात जरी गेलं तरी तटकरे साहेबांचं नाव आदराने त्या ठिकाणी निघतं. त्याच्यामुळे एखाद्या कुठल्या किरकोळ माणसाने त्यांच्याविषयी बोलल्यामुळे त्यांची काय महती किंवा कीर्ती कमी होत नाही. त्यामुळे फारसं काय मी लक्ष त्याच्याकडे देत नाही.
त्याचबरोबर मंत्री भरत गोगावले हे असे म्हणतात,
वल्गना या आधीसुद्धा अशा झाल्यात. जो काम करतो त्याच्यावरच त्या ठिकाणी टीका होत असते. हाती चले बाजार, तर पुढचं मी काय बाकी बोलत नाही. पण अशा गोष्टी तटकरे साहेबांनी अनेक वेळेला त्यांच्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये टीका टिप्पणी अनुभवल्यात आणि त्या सहन करतच पुढे साहेबांनी राजकीय वाटचाल केली आहे. जर याच्याकडेच लक्ष केंद्रित करत बसलो तर मग लोकांची सेवा कधी होणार? त्यामुळे आम्हाला ज्या उद्देशाने आम्ही या क्षेत्रामध्ये आलेलो आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ते प्रामाणिकपणाचं काम आम्ही भविष्याच्या कालखंडामध्ये सुरूच ठेवणार. त्याच्यामुळे कोणी काय कोणाची कशी गिनती गणती सुरू झाली याच्यापेक्षा आम्ही आमचं काम करत राहू. जनता जनार्दन त्या बाबतीतला निर्णय घेईल.
आगामी येणाऱ्या.